अक्कलकोट तालुक्यात रविवारी रात्री आठ ते बाराच्या दरम्यान अक्कलकोट शहरासह मैंदर्गी व आजूबाजूच्या ग्रामीण भागात तुफान पाऊस झाला. या पावसामुळे कुरनूर धरणातील पाण्याचा विसर्ग वाढला असून बोरी नदीपात्रात मोठ्या प्रमाणात पाणी आलं आहे. या मुसळधार पावसामुळे सातन, दुधनी, तळेवाड, संगोगी, तोरणी, उडगी, नागोर, हालहळ्ळी आदी भागातील नद्या व ओढे तुडुंब भरून वाहत असल्यानं काही तासांसाठी या गावांचा संपर्क तुटला होता. पावसाच्या पाण्यामुळे नदी व ओढ्यांलगत असलेल्या शेतांमध्ये पाणी शिरले असून खरीप हंगामातील पिकांना मोठा फटका बसला आहे. विशेषतः तूर, भुईमूग, मूग, उडीद, सोयाबीन आणि सूर्यफूल यासारखी पिके नुकतीच बहरात येत असतानाच पाण्याखाली गेल्यानं शेतकऱ्यांचं आर्थिक नुकसान झालं आहे. या पावसामुळे ऊस, कांदा आणि फळबागा यांना काही प्रमाणात दिलासा मिळाला असला तरी पाणी साचलेल्या क्षेत्रांमध्ये पिके सडण्याची भीती निर्माण झाली आहे. मैंदर्गी, दुधनी, तोरणी, संगोळगी, नागोरे, इब्राहिमपूर, भोसगे, उडगी, सातन, दुधनी आदी गावांमध्ये जोरदार पाऊस झाल्याने शेतकरी आर्थिक संकटात सापडले आहेत.